नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. आता मेमध्ये पावसाला पुन्हा चांगली सुरुवात होणार आहे. आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकली की रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पावसाला जी सुरुवात होणार आहे ती सुरुवात जी आहे ते आपल्याला आता इकडे नांदेडचा भाग पाहायला मिळत आहे. याही ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. उदगीर म्हणजे पूर्व विदर्भाकडून जे आहे ते पावसाला सुरुवात होणार, नंतर मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र, पुन्हा उत्तर महाराष्ट्र, तसेच कोकणात देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला देखील पाणी मिळणार आहे. मात्र कांदे काढणीला आले असेल तर व्यवस्थित जे आहे ते शेतकरी मित्रांनो कांदे काढून घ्या व हे करून ठेवा, म्हणजे जे आहे ते भिजणार नाहीत, काही नुकसान होऊ नये याची काळजी नक्की घ्या. आता पावसाचे वातावरण पाहायला गेलं तर इकडे नांदेड, आदिलाबाद, पुसद, चंद्रपूर, लोणार, लातूर, सोलापूर, कुलबर्णी, विजयपूर, अकलूज, सांगली या ठिकाणापासून चालू होणार आहे. तसेच विदर्भातील गोंदियाचा भाग आहे, गडचिरोलीचा भाग आहे. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला 7 मे पासून सुरू होताना दिसत आहे. हे वातावरण नंतर 8 मेला देखील राहणार आहे, 9 मेला. आता उत्तर महाराष्ट्रात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस पडणार आहे असंच म्हणावं लागेल, कारण की हा पाऊस खूप जोरदार आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्या शक्यता 8 तारखेला पाहायला गेलं तर 8 तारखेला देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. 8 तारखेला जे आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे हे वातावरण हळूहळू सरकणार आहे. तसेच 9 तारखेला पाहायला गेलं तर 9 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस मालेगाव, नंदुरबारच्या आसपास देखील पाहायला मिळू शकतो. विदर्भ, मराठवाड्यात पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व कोकणात देखील मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण दिसून येत आहे. 10 तारखेला देखील पाहू शकता पावसाचं वातावरण जोर वाढत जात आहे. काही ठिकाणी शेतातून पाणी बाहेर पडेल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता अजून पुढील अपडेट देखील देणार आहोत. पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.